मोस्टली युरोप, अमेरिका ह्या ह्या भागांमध्ये त्या ऑस्टिओपॅथीचा जास्त आपण म्हणू शकतो प्रसार जास्त झाला आणि तिकडनं आता इंडियामध्ये ऑस्टिओपॅथीमध्ये भरपूर प्रमाणात लोकांचा कल चाललेला आहे. मायग्रेन नावाची जी आपली आजार आहे, तर त्याला कोणीही बरं करू शकत नाही आजपर्यंत.
हो. बरोबर.
तुम्ही पेनकिलर घेता, ते तात्पुरतं बरं होतं, पण ऑस्टिओपॅथीच्या साह्याने मायग्रेन आणि हेडेकला खूप प्रमाणात प्रिव्हेंट करण्याचा रिसर्च पब्लिश झालेला आहे 2012 साली.
हं. बरं.
ऑस्टिओपॅथीचे जे उपचार आहेत ते तुमच्या आजारांवर, तुम्हाला त्रास काय होतो त्याच्यावर डिपेंड असतं. कोणाला 5 सेशन्स आम्ही देतो, कोणाला 8 वेळा बोलवतो, कोणाला 10 वेळा बोलवतो. ऑस्टिओपॅथीचा जो शोध लागला तर तो 1874 साली शोध लागला.
हं. बरं.
डॉक्टर A.T. Steel हे त्याचे फाउंडर आहेत.
हं. हं.
पहिलं ऑस्टिओपॅथिक स्कूल जे स्टार्ट केलं त्यांनी ते, तर त्यांनी ह्याच्यावर संशोधन काढलं आणि ऑस्टिओपॅथीचा शोध जेव्हा लागला तर ह्या डॉक्टरांनी म्हणजे ह्यांना खूप हेडेक होत होतं.
हं.
एक हिस्ट्री पार्श्वभूमी सांगतो.
हं.
खूप प्रचंड प्रमाणात हेडेक होत होतं. तर तेव्हा तर त्यांना हेडेक होत होतं म्हणून ते वैतागून जेव्हा आपण डोकं दुखताना कसं असं धरून बसतो किंवा एक पोझिशन अडॉप्ट करून बसतो, तर एक अशी झाडाची इथे दोरी होती लावलेली, तर त्यांनी तिथे वैतागून असं फक्त ते डोकं टेकून बसले होते.
हं. हं.
आणि त्यांना जेव्हा त्यांना हा कवटीचा मागचा भाग, त्याला ऑक्सिपुट एरिया म्हणतो आपण, तर तो भाग त्या दोरीवर टेकून ते बसले, झोपले आणि ते झोपी गेले.
हं.
अक्षरशः ते काही वेळाने उठले तर त्यांचं हेडेक गेलेलं होतं.
हं.
तर मग त्यांनी त्याच्यावर संशोधन करायला सुरुवात केली आणि त्याचा भाग म्हणून मग त्यांनी पुढे हा ऑस्टिओपॅथीचं संशोधन सुरू करून त्याला वैद्यकीय मान्यता आल्या.
बरं. हं.
मोस्टली युरोप, अमेरिका ह्या ह्या भागांमध्ये त्या ऑस्टिओपॅथीचा जास्त आपण म्हणू शकतो प्रसार जास्त झाला आणि तिकडनं आता इंडियामध्ये ऑस्टिओपॅथीमध्ये भरपूर प्रमाणात लोकांचा कल चाललेला आहे.
हं. हं. बरं.
त्याचे उपचार आणि लेटेस्टमध्ये 2012 साली एक रिसर्च प्रोव्हाइड झाला. मायग्रेन नावाची जी आपली आजार आहे तर त्याला कोणीही बरं करू शकत नाही आजपर्यंत.
हो. बरोबर.
तुम्ही पेनकिलर घेता, ते तात्पुरतं बरं होतं, पण ऑस्टिओपॅथीच्या साह्याने मायग्रेन आणि हेडेकला खूप प्रमाणात प्रिव्हेंट करण्याचा रिसर्च पब्लिश झालेला आहे 2012 साली.
हं. बरं, बरं. पण आता हे जे केल्यानंतर ही ट्रीटमेंट किती दिवस घ्यावी लागते? काय करावं लागतं? किती तुमचे सेटिंग्ज असतात? रुग्णांना काय काळजी घ्यावी लागते?
येस, डेफिनेटली.
याबाबत काय सांगाल?
ऑस्टिओपॅथीचे जे उपचार आहेत ते तुमच्या आजारांवर, तुम्हाला त्रास काय होतो त्याच्यावर डिपेंड असतं. कोणाला 5 सेशन्स आम्ही देतो, कोणाला 8 वेळा बोलवतो, कोणाला 10 वेळा बोलवतो. काही रुग्णांना रेग्युलर बोलवावं लागतं, कारण की हे नॅचरल मेथड आहे. आज आम्ही बॉडीवर जे काही ट्रीटमेंट करतो तर त्याची उद्या रिॲक्शन, नॅचरल रिॲक्शन काय असते, ह्यात रिॲक्शन अशा पेनफुल रिॲक्शन होत नाही, पण नैसर्गिक बदल जे होतात तर ते आम्हाला बघावे लागतात, म्हणून आम्ही त्यांना रेग्युलरही बोलवतो.
बरं. पण कालावधी काय साधारणपणे?
10 दिवसाचा कालावधी मॅक्सिमम म्हणतो, 5 दिवसाचा कमीत कमी म्हणतो, आणि एक महिन्यानंतर एक फॉलोअप देतो की बाबा झालेली रिकव्हरी किती मेंटेन राहिलेली आहे, तुमच्या हालचाली शरीराच्या, तुमच्या डेली ॲक्टिव्हिटीज किती योग्य झाल्यात, ह्या सर्व गोष्टींवरती आम्ही पाहतो.
बरं. बरं.